Geo Marathi, ते धडक ते धडक.
धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. विट्यातील सर्वात मोठ्या मोर्या वस्त्रशाही मॉलमध्ये कपडे खरेदी करा आणि चक्क सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह विविध प्रकारच्या भेटवस्तू अगदी मोफत मिळवा. दसरा आणि दीपावली निमित्त विविध व्हरायटीमधील सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे अगदी अल्प दरात देणारे आणि कपडे खरेदीवर सोने आणि चांदीचे दागिने एकदम फ्री देणाऱ्या विट्यातील मोर्या वस्त्रशाही मॉलच्या जबरदस्त ऑफरचा लाभ घ्या. त्वरा करा, ऑफर पंचवीस ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित. पत्ता मीना पेट्रोल पंपा शेजारी, सांगली रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. गोमेवाडीसह आटपाडी तालुक्याला हादरवून टाकणारी धक्कादायक बातमी समोर आली आहे. गोमेवाडीतील प्रवाशांच्या क्रुझर गाडीचा आणि एस टी बसचा अमरावती जिल्ह्यात भीषण अपघात झालाय. अमरावती जिल्ह्यातील परतवाडा अंजनगाव सुर्जी रस्त्यावरील हणवंतखेडा फाट्याजवळ हा भीषण अपघात झालाय. या अपघातात गोमेवाडीसह कलेढोण येथील दोघे जण जागीच ठार झालेत. कलेढोण येथील क्रुझर चालक अप्पासो अतकरी आणि गोमेवाडीचे दस्तगीर मुलानी या अपघातात जागीच ठार झालेत. तर मुकुंद देशपांडे आणि बिरुदेव जावीर यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच या अपघातात क्रुझरमधील अन्य प्रवासी देखील जखमी असून त्यांची प्रकृती स्थिर आहे.
सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील गोमेवाडी येथील मुकुंद पुरुषोत्तम देशपांडे, दस्तगीर बाबुमिया मुलानी, सुखदेव रामचंद्र सरगर, पोपट जगताप तसेच त्यांचा मुलगा प्रणव जगताप, बिरुदेव तातोबा जावीर आणि सदाशिव सस्ते या मित्रांचा ग्रुप ट्रिपसाठी कलेढोण येथील अप्पासो राजाराम अतकरी यांच्या क्रुझर या चारचाकी गाडीमधून मध्य प्रदेश येथील पचमढी या ठिकाणी पर्यटन स्थळी निघाले होते. त्यानुसार अमरावती जिल्ह्यातील परतवाडा हद्दीतून सदर क्रुझर गाडी मध्य प्रदेशच्या दिशेने निघाली असता परतवाडा अंजनगाव सुर्जी रस्त्यावरील हनुमंतखेडा फाट्याजवळ समोरून आलेल्या अमरावती जिल्ह्यातील अकोट आगाराच्या एस टी बसची आणि क्रुझर या चारचाकी गाडीची समोरासमोर भीषण धडक झाली. या भीषण धडकेत क्रुझर चालक अप्पासो राजाराम अतकरी राहणार कलेढोण तालुका खटाव आणि गोमेवाडी येथील दस्तगीर बाबुमिया मुलानी तालुका आटपाडी हे दोघे जण जागीच ठार झाले. तर या अपघातात मुकुंद देशपांडे आणि बिरुदेव जावीर यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच या अपघातात क्रुझरमधील अन्य प्रवासी देखील किरकोळ जखमी असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. हा अपघात इतका भीषण होता की अपघातातील क्रुझर गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला असून या अपघातात बसमधील पाच ते सहा जण किरकोळ जखमी झाले असल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातानंतर नागरिकांच्या मदतीने गाडीत अडकलेल्या जखमींना तातडीने बाहेर काढून अमरावती येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. तर या घटनेची माहिती मिळताच परतवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश मस्के आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक मिश्रा यांनी अपघाताची माहिती घेऊन घटनेचा पंचनामा सुरू केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की क्रुझर गाडीतील गंभीर जखमी बिरुदेव तातोबा जावीर हे गोमेवाडी येथील कोतवाल तर सदाशिव सस्ते हे गोमेवाडी तलाठी कार्यालयातील कर्मचारी आहेत. तर गंभीर जखमी असणारे मुकुंद पुरुषोत्तम देशपांडे हे शेतकरी असून मृत दस्तगीर बाबू मिया मुलानी यांच्यासह सुखदेव रामचंद्र सरगर यांचे गोमेवाडी येथे इलेक्ट्रॉनिक्सचे दुकान आहे. याशिवाय पोपट जगताप हे शिक्षक असल्याचे सांगण्यात येत आहे. हे सर्व मित्र प्रत्येक वर्षी दीपावलीनंतर ट्रिपचे नियोजन करत असतात. त्यानुसार यंदाच्या वर्षी देखील पर्यटनासाठी सर्वजण मध्य प्रदेशात जात असताना भीषण अपघात होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. या भीषण अपघातानंतर आटपाडी तालुका हादरला असून परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. बारावीमध्ये कमी मार्क्स मिळालेत म्हणून निराश होऊ नका, कारण बी एस सी नर्सिंगमध्ये प्रवेशाची उत्कृष्ट संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे. तुम्ही नर्सिंग सीईटी दिली आहे ना, मग आता विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेजमध्ये चालू वर्षासाठी थेट प्रवेश घ्या. मागासवर्गीयांसह खुल्या गटातील विद्यार्थ्यांना देखील शासकीय शिष्यवृत्ती उपलब्ध. त्यामुळे त्वरा करा, विट्यातील आदर्श बी एस सी नर्सिंग कॉलेजमध्ये आपला प्रवेश आजच निश्चित करा. प्रवेश एकतीस ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित. पत्ता कुंडल रोड, भवानीनगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.